शेतकरी मित्रांनो, अ, चोपड्याचे प्रख्यात व्यापारी उमेशदादा धनगर यांच्या दावणीला आपण आज आलेलो आहे मित्रांनो. तर आजचा बाजार आहे चोपड्याचा बाजार आहे मित्रांनो. हा रविवारचा बाजार पडतो, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा बाजार आहे मित्रांनो. तर आजच्या बाजारामध्ये आपण उमेशदादा धनगर यांच्या दावणीला आलेलो आहेत आणि यांच्याकडे किती बैलजोडे आलेले आहेत, यांच्याकडे व्यवहार कसा होतो ते संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. उमेशदादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठली खरेदी आजची संपूर्ण?
थोडं देशी.
तळोद्याची का?
हो, सात बैल आहे म्हणजे.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज? सात बैल आणलेले आहेत आपण, बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
व्यवहार काय, बेनापोटीची रक्कम भेटेल ती, बाकीची गॅरंटीची असते.
बरोबर. आपल्याकडे ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात, बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी एक रुपये सुद्धा व्यवहार होतो. तर एक नंबर आहे जोडी घे पूर्ण का सिंगल सिंगल येते असं आहे का?
नाही, एक सिंगल आहे ही जोडी.
या खिल्लारची किती लावली आपण?
एकावन्न हजार
एकावन्न हजार रुपये. हा गावरान खिल्लार आहे ना, बरोबर.
गावरान
तर द्यायला फायनल मग एक्केचाळीसपर्यंत होतील.
करून टाकू एक्केचाळीस पर्यंत.
कितीला मागितला गेला बाजारात?
आता अडतीसला मागितला गेला.
अडतीसला मागितला गेला आहे.
हो, साधा
दाताला कसं आहे? दाताला सहा दात आहेत. गॅरंटी कशाची मग?
सर्व कामाची गॅरंटी,
संपूर्ण कामाची गॅरंटी. मार्क्या पैशाचे आपण मालक.
सर्व सर्व्हिस
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
होऊन जातील.
आपली या ठिकाणी प्रॉपर दावा नसते का?
दावा नसो असो किंवा नसो.
बाजार असो किंवा नसो, बरोबर. ही जोड आहे का?
ही जोड आहे एक्क्याण्णव हजार रुपये द्यायचे,
काय किमतीची? एक्क्याण्णव हजार रुपये सांगायला येते आणि द्यायला मग फायनल एक्क्याऐंशीपर्यंत होतील.
एक्क्याऐंशी पर्यंत
मागितली गेली अजून कितीपर्यंत?
मागितली गेली. एकाहत्तर एकाहत्तर
एकाहत्तरला. कसे दोघे दाताला आहे?
जुळले.
दाखव बरं दात वगैरे चालेल. मित्रांनो, दात पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून उमेदवार यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी.
दादा का हे हे
हम्म. दात वगैरे पाहू शकता मित्रांनो, दाताला जुळलेले आहेत ते. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे स्वतः मालक असणार आहेत ते.
सर्व गावाचे
जोड्या वगैरे चांगला आहे मित्रांनो आणि व्यवहार पण एक नंबर आहे बाजारामध्ये यांचा. पाहू शकता या ठिकाणी, बरोबर. पाहू शकता मित्रांनो दात वगैरे. तर या जोडीचे काय लावले आपण?
एकच आहे, सिंगल आहे.
हा सिंगल आहे का?
हो, हा एकाहत्तर हजार
काय किमतीचा आहे सिंगल? एकाहत्तर हजार रुपये. आणि द्या घ्यायला कमी असं मित्रांनो सांगायला किमती असतात त्या पण कमी जास्त होणार आहेत.
करून टाकू.
गॅरंटी कशी याची वाली?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो. मित्रांनो सिंगल आहे. आपण बदला पण करता का या ठिकाणी?
बदला बी करतो.
बदला वगैरेचा व्यवहार आपला होतो मित्रांनो या ठिकाणी. हा बी सिंगल आहे का?
नाही, सिंगल आहे हा पण सिंगल.
काय किमतीचा आहे?
हा एक साईड आहे.
एकसष्ट हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. दादा वगैरेचे वाले सांगायला एकसष्ट आहे मित्रांनो.
दादा
आणि
मोरकी नको पक, मोरकी पकड.
मित्रांनो सांगायला एकसष्ट हजार रुपये किंमत आहे, कमी जास्त करणार आहे ते. पाहू शकता यावर दात वगैरे, बरोबर. ही जोड आहे का?
ही जोड आहे यांची एक पंचवीस
काय किंमत त्यांची वाली? सांगायला एक लाख पंचवीस आणि द्यायला फायनल असं आहे का?
करून टाकू.
कितीपर्यंत मागितली गेली?
पंच्याण्णव
पंच्याण्णवपर्यंत. दाताला काय सांगितलं आपण हे?
जुळले आज.
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी कशी उमेदवार यांची वाली?
सर्व कामाची गॅरंटी, एक रुपये देणार
फुल गॅरंटी. एक रुपये बेत्यावर आपल्याला या ठिकाणी जोडी भेटणार मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. या ठिकाणी मंडप वगैरे काढलेला आहे मित्रांनो, कारण शेतकरी जेव्हा व्यवहार करतो त्यांना ऊन वगैरे लागायला पाहिजे आणि बैलांना पण ऊन वगैरे लागायला नाही पाहिजे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी. जोड्या वगैरे पहा आपण, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्क्या बशीचे स्वतः मालक असणार आहेत. आणि या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो मित्रांनो, कारण या गॅ गॅरंटीच्या बैल असतात संपूर्ण. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे मागून संपूर्ण.
सिंगल सिंगल पण आहेत. जी तुम्हाला जोड लावली मित्रांनो त्यामध्ये पण ते फोडून पण देतात. म्हणजे एक जोड तुम्हाला एकच सिंगल बैल घ्यायचा तो पण घेऊ शकतो आपण. पाहू शकता जोड्यांची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव उमेश अंकुश सोनवणे.
Mobile number.
Mobile number एकोणनव्वद नव्याण्णव चोवीस छप्पन झिरो.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकले असो. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतो. मोठ्या मामाचा बैल मित्रांनो हा पाहू शकता या ठिकाणी. मयूर दादा नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज पाच सात जोडे आणले.
पाच सात जोड्या आणलेल्या आहेत.
हो.
संपूर्ण खरेदी कुठली आपली?
आई तळू द्यायची.
असं आहे का? तर बाजारामध्ये आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
चांगला होता ना.
असं आहे का? म्हणजे एक रुपयावर होतो आपल्याकडे, कारण आपल्या जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात.
हो.
बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल
हां. द्यायला क आले तर करून टाकू ना कमी जास्त.
कमी जास्त करून टाकू. मित्रांनो सांगायच्या किमती असतात ते फक्त, पण समोर आल्यानंतर व्यवहार शंभर टक्का होतो. धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापूदादा धनगर यांच्या जोड्या मित्रांनो. धरणगावमध्ये पण यांची दावण असते आणि चोपड्यामध्ये पण असते. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण. तर मयूर दादा, दोन नंबरची जोड
यांचे एक्क्याऐंशी हजार.
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये आहेत आणि द्यायला मग
हो. द्यायला आले तर करून टाकू कमी जास्त.
करून टाकू आपण. ज्या सांगायच्या किमती असतात मित्रांनो यामध्ये पण कमी जास्त करणार आहे ते. दाताला कसे दोघे?
दाताला चार चार दाते.
दाताला फक्त चार चार जाते मित्रांनो. येंगे अजून कशी गॅरंटी यांची दोघांची मग?
येस गाळो वक्कर.
बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण.
मालक
बरोबर. या जोडीचे
ते असा पंच्याऐंशी हजार आहे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये मित्रांनो.
हो.
माडवी जाते. तर फायनल मग?
फायनल आले तर करून टाकू कमी जास्त.
बरोबर. कितीला मागितले गेले?
मागताय पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तरला मागितले गेलेत.
हो.
दाताला काय सांगितलं आपण दोघांचे?
दाताला पुरे आलेले.
दाताला पूर्ण आहेत का?
हो.
कशी गॅरंटी यांची?
येस उभाटीनी गॅरंटी.
उभाडीची गॅरंटी मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते. सुंदर जोडे मित्रांनो. या जोडीचे का?
ये फक्त पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार रुपये.
फक्त पंच्याहत्तर आहेत.
पंच्याहत्तर मध्ये डबल आहे.
बरोबर. मित्रांनो सांगायला किंमत पंच्याहत्तर आहे, त्याच्यात पण कमी जास्त करणार आहेत ते. दाताला कसे दोघे?
ते पुरे झाले.
दाताला पूर्ण आहेत काही? गॅरंटी कशी दोघांची मग?
पुरी गॅरंटी आहे.
पुरी गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. या बाजूचे
त्याचा पंच्याण्णव.
भावीचे पण
सांगायला पंच्याण्णव आणि द्यायला मग
कमाते करून टाकू.
द्यायला फक्त एक्क्याऐंशी हजार.
फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये. दाताला कसे सेडे?
दाताला कर जाते.
दाताला करदाते मित्रांनो. यांची गॅरंटी कशी मग आपल्याकडे?
पुरी गॅरंटी आहे. याची उभाटीनी.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के बशीचे आपण मालक.
मालक येत
बरोबर. त्या बाजूची जोडीचे
ते पंच्याहत्तर ते सावी.
मित्रांनो या जोडीची किंमत सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये पाहू शकता या ठिकाणी. आणि फायनल मग यांच्यावाले बापू
याचा पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी आणि पंच्याहत्तर पर्यंत फायनल होतील ते.
हो, कमी जास्त पुरा होईल.
बरोबर. दाताला कसे दा बापू हे? दाताला पूर्ण आहेत का? काय गॅरंटी यांची दोघांची?
फुल नागर व कर एक रुपये बी देऊन नाही आधी लागले पैसे.
बरोबर. बाजारात कितीला मागितले गेले?
हे आता मागले त्यांना साठ एकसष्टच्या मागले सकाळी.
साठ किंवा एकसष्टला मागितले गेले. बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तर आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. आज यांच्याकडे माडवी गावरान असे जोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी जोडे वगैरे. मित्रांनो, सांगायच्या किमती असतात ते, पण जर तुम्हाला खरेदी करायची असेल, जेव्हा व्यवहार होतो ना तेव्हा ते बरोबर कमी करतात ते. फक्त ते सांगायला किमती असतात ते सत्तर ऐंशी एवढी किंमत असतात ते, पण जेव्हा व्यवहार होतो ना तेव्हा आपण डायरेक्ट चाळीस पन्नास हजारपासून सुरुवात करतो. पाहू शकता या ठिकाणी आज बऱ्याच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत.
पटानात का
तर मोग्या आगलेले.
तुला या मारेन तू या कर.
ए.
बापला येणं पडेल आज कोणी.
आता काढ मोग्या.
हे पहा मित्रांनो, जोड्यांची मागून तुम्हाला मागून धावतो मी जोड्या कशा आहेत.
माय माय मोठ्या दिलंय ससाच्या.
तर मयूर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. धरणगावमध्ये यांची दावण असते. तुम्ही कोणत्या वारे या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. पाहू शकता या ठिकाणी.
मोठ्या आकर.